रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्यासाठी सध्या मुबलक प्रमाणात विजेची गरज आहे. यावर्षी पुरेशा पावसामुळे कांदा व इतर पिकांची लागवड वाढली आहे. मात्र भारनियमन आणि विजेच्या लपंडावामुळे शेतकरी मेटाकुटीला आले. केंद्र सरकारच्या सहकार्यानं शेतकरी व घरगुती ग्राहकांना अपारंपरिक ऊर्जा स्रोत असलेल्या सौर ऊर्जा तंत्रज्ञानाचा वापर करून पंतप्रधान सूर्या घर योजना ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. सदर योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आज दीपक पवार यांनी सौर ऊर्जेचं युनिट बसवलेलं आहे. महाराष्ट्र बँक बहु शाखेने त्यांना अर्थसहाय्य केलेलं आहे. आपण साहेबांकडूनच जाणून घेऊया त्यांनी कशा पद्धतीने त्यांना दीपक पवारांना अर्थसहाय्य करून ते युनिट चालू करण्यासाठी मदत केली आहे.
याच्यामध्ये फक्त काय आता आपल्याला आता घर आपल्याला लावले पाहिजे आणि लाईट बिल आलं पाहिजे. दोन लाखापर्यंत कोणत्याही इन्कम कागदपत्राची गरज नाही आहे. कोणीही शेतकरी राहू, सामान्य माणूस राहू, तो त्याला लावू शकतो. त्याला दोन लाखापर्यंत त्याला सात टक्के व्याजदर आहे आणि वरती गेलं त्याला व्याजदर थोडा जास्त राहणार आहे.
साधारणतः किती युनिटचं आपण हे युनिट बसवलं आहे, त्याला अर्थसहाय्य आपण केलं आहे?
दहा युनिटपर्यंत देता येतं समजा याच्यामध्ये. दोन लाखापर्यंत आपलं येईल, त्याला कोणते कागदपत्र नाही एवढं जे.
त्याला सबसिडी किती?
सबसिडी यांच्या आता किती होते, अठ्ठ्याहत्तर हजार होती दोन मिनिट.
अठ्ठ्याहत्तर हजार सर सबसिडी आली.
जेणेकरून बा ग्रामीण भागामध्ये विजेचा प्रचंड तुटवडा भासतोय, अशा परिस्थितीत नैसर्गिकरित्या आपण ही वीज निर्मिती करून शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारचं किंवा राज्य सरकारचं अर्थसहाय्याने जिल्हा आपल्या महाराष्ट्र बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण भरीव असं अर्थसहाय्य देतात आणि शेतकरी पण चांगल्या पद्धतीने ते युनिट बसवून आपल्या विजेची बचत होईल आणि आपला वापर घरगुती वापर गावातल्या गावात होईल, अशा पद्धतीने हे जे आपण सौर ऊर्जेवरचं युनिट बसवलं आणि आपण अर्थसहाय्य करून दिलं त्याबद्दल मी शेतकऱ्यांच्या वतीने वतीने आपले आभार मानतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.